अच्छा यायचे अरे निशानी बोलायची चला तयार आहात तयार आहात ठीक आहे मग आता विचारतो मी जर आपल्या मुंबई महानगरपालिकेच्या बीएमसी एस्टेट प्रॉपर्टीवर गिरणीगाकार पोलीस कर्मचारी शासकीय कर्मचारी महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांसाठी तुम्हाला परवडणारी घरं बांधायची असतील तर तुम्ही कोणाला मतदान करणार <laughs> जर आपल्या मुंबईमध्ये जसं उपसाहेबांनी पाचशे स्क्वेअर फुटापर्यंत प्रॉपर्टी टॅक्स माफ केला सातशे स्क्वेअर फुटापर्यंत माफ करून घ्यायचं असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार आपल्या <laughs> मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून शंभर युनिट पर्यंत वीज मोफत पाहिजे असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार आपल्या बीएसटीच्या बस दहा हजार देख पर्यंत घ्यायच्या असतील तर तुम्ही कोणाला मतदान करणार मोफत बस पहिल्या सुरू करायची असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार कोणाला मतदान करणार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने जर तुम्हाला सर्वात मोठी लायब्ररी बांधायची असेल तर तुम्ही मतदान करणार लहान मुलांसाठी पाळण्या घर बांधायची असतील तर कोणाला मतदान करणार मुंबई चांगले रस्ते बांधले असतील तर कोणाला करणार शुद्ध पाण्यासाठी पाणीसाठी डिसेलिनेशनचा प्लांट बांधायचा असेल तर कोणाला मतदान करणार मोकळी मैदानाचं मोकळीच ठेवायची असतील आणि बिल्डरांच्या घशात नसतील कोणाला मतदान करणार मुंबईमध्ये चांगलं कॅन्सरचं हॉस्पिटल बांधायचे असेल तर कोणाला मतदान करणार भाजपला प्रायव्हेटाईज करायची तर प्रायव्हेटाईज करून पाच असून मेडिकल कॉलेजेस बनवायचे असतील तर तुम्ही कोणाला मतदान करणार महानगरपालिकेमध्ये जसे आपल्या दहावी पर्यंत शाळा आहेत बारावी पर्यंत जुनियर कॉलेज करून घ्यायचं असेल तर मतदान करणार मतदान करणाऱ्या महिलांसाठी करून नोंदणी सन्मान निधी म्हणून आपल्याला असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार कोणी महिला सन्मान निधी द्यायचा असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार ही मुंबई जर वाचवायची असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार तुमची ओळख ओळखपर्यंत न पाहत तर तुम्ही तुम्हाला राजसाहेबांना मतदान करायचं असेल मतदान करणार तुम्हाला बाळासाहेब ठाकरे करायचं असेल मतदान करणार जर तुम्हाला आपल्या मुंबईला जिंकवायचं असेल आणि तात दिल्ली समजा तुम्ही कोणाला मतदान करणार मत सम्राट बाळासाहेब ठाकरे मतदान करायचं तुम्ही कोणाला मतदान करणार बाहेबांना मतदान करायचं तर तुम्ही कोणाला मतदान करणार तुमच्या आपल्या मुंबईसाठी तुम्हाला मतदान करायचं तर कोणाला मतदान करणार आपल्या भविष्यासाठी मतदान करायचं असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार